Ready, start. महोदय, एकोणवीसशे एक्क्याऐंशी साल हे भारतात जनगणना वर्ष म्हणून गणले जाणार आहे याची आपणास जाणीव आहेच. जनगणनेचे कार्य कित्येक वर्षापासून नियमितपणे करीत आलेली राष्ट्रे जगात फार थोडी आहेत आणि अशा या मोजक्या राष्ट्रांपैकी भारत हे एक राष्ट्र आहे. अठराशे एकाहत्तर साली भारतात पहिल्याप्रथम देशपातळीवर जनगणना केली गेली. दुसरी जनगणना त्यानंतर दहा वर्षांनी झाली आणि त्यानंतर दर दहा वर्षांनी न चुकता हे काम करण्याची परंपरा भारतात चालू आहे. एकोणवीसशे एक्क्याऐंशी साली होणारी जनगणना ही या अखंड परंपरेतील बाराची जनगणना असेल आणि भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरची चौथी असेल. आपल्या नियंत्रणाखाली असणाऱ्या क्षेत्रात हे महत्त्वाचे काम नीटपणे पार पाडले जावे याकरिता आपण हे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सर्व प्रकारची मदत कराल अशी शासनाला खात्री आहे. आपल्याला कल्पना आहे की या जनगणनेचा उद्देश देशामध्ये राहत असलेल्या सर्व लोकांची संख्या निश्चित करणे हा आहे. कोणतीही जीवित अथवा मृत व्यक्ती या मोजणीतून सुटू नये अशी या कामामागची महत्त्वाची भूमिका आहे. परिच्छेद. त्यामुळे या मोजणीतून कोणत्याच वस्तीला, कोणत्याच सामाजिक गटाला आणि कोणत्याही वयोगटाला वगळले जात नाही. जे लोक डोक्यावर छप्पर असणारे आहेत त्यांची गणना तर केली जातेच, परंतु दुर्दैवाने ज्या लोकांना स्वतःचे असे राहते घर मुळीच नाही आणि ज्यांना उघड्यावर राहण्याची पाळी आलेली आहे अशा लोकांनासुद्धा या मोजणीतून वगळले जात नाही. ही मोजणी करणारे कर्मचारी घरोघर जाऊन आवश्यक ती माहिती गोळा करतील. या कर्मचाऱ्यांवर कामाचा बोजा जास्त पडणार नाही. अशा प्रकारे त्यांच्याकडे काम सोपविले जाईल.
याची दक्षता आपण घ्यावयाची आहे. त्याचप्रमाणे हे कर्मचारी मोजणीचे काम योग्य प्रकारे करतात किंवा नाहीत, कामामध्ये चुकारपणा तर करीत नाहीत, याचीही दक्षता आपण घ्यावयाची आहे. या कर्मचाऱ्यांना द्यावयाच्या पगारासाठी भारत सरकारने देशातील प्रत्येक राज्याला आर्थिक मदत दिलेली असून त्यातूनच या कर्मचाऱ्यांना पगार दिला जाणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांची या कामाकरिता आपण नेमणूक कराल त्या कर्मचाऱ्यांना याची जाणीव दिली जाणे आवश्यक आहे की ते जी माहिती लोकांकडून गोळा करतील ती गुप्त ठेवली जाईल. या बाबतीत आपण जो अहवाल तयार कराल त्यात कोणत्याही व्यक्तीचे नाव येणार नाही अशी काळजी घ्यावी.